ओहर गावातील परीक्षा केंद्रात सामूहिक कॉपीचे प्रकरण तहसीलदारांनी उघडे केले होते. या परीक्षा केंद्राचा अहवाल तयार करण्यात येणार असून त्यानुसार संबंधित केंद्रांवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती माध्यमिक शिक्षण अधिकारी अश्विनी लाटकर यांनी दिली आहे.
मात्र तरी देखील अनेक ठिकाणी कॉपी होत असल्याचे प्रकार उघडकीस झाले. तुम्ही स्वतः जाऊन काही ठिकाणी ते प्रकार उघडकीस आणले. कशा पद्धतीनं कॉपी होत आहे सर?
शिक्षण विभागाने शिक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने मागील दोन महिन्यापासून कॉपीमुक्त अभियानाबाबत जनजागृती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आवश्यक असणारे आवाहन पत्र, मुख्याध्यापक आणि केंद्र संचालकांच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन मीटिंग घेतले आहेत. त्यांना सर्व पत्र काढून कशा पद्धतीने परीक्षा घ्यायच्या आहेत, परीक्षेचं संचालन कशा पद्धतीने करायचं आहे याबाबत सविस्तर असे पत्र दिलेले आहेत. त्यांच्या मीटिंग्स घेतलेल्या आहेत आणि त्यांना आवाहन पत्र देऊन तसेच सर्व प्रसारमाध्यमांच्या वतीने देखील आपण जनजागृती केलेली आहे आणि कॉपीमुक्तीची शपथ देखील विद्यार्थ्यांकरवी घेण्यात आली होती. तथापि परीक्षा जेव्हा प्रत्यक्षात सुरू झाल्या तेव्हा बारावीच्या परीक्षांमध्येही काही ठिकाणी कॉपी घडल्याचे प्रकार निदर्शनास आले. शिक्षण विभागाच्या भरारी पथकाने ज्या ठिकाणी भेट दिली आणि कॉपीचे प्रकार आढळले त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर गैरमार्ग प्रकरणाची कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याचे अहवाल एस एस सी आणि एच एस सी बोर्डाला आपण सादर केलेले आहेत. तसेच भरारी पथकाला ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॉपी आढळली आहे त्या ठिकाणी आपण कायदेशीर कारवाई देखील केली आहे. जिल्हा परिषदेचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आदर्श महाविद्यालय पिंपळगाव वळण तालुका फुलंब्री या ठिकाणी भेट दिली असता त्यांना मोठ्या प्रमाणात कॉपी प्रकार आढळून आला. त्यामुळे त्या ठिकाणी आपण कलम सात आणि आठ या अंतर्गत पर्यवेक्षक आणि केंद्र संचालक तसेच संबंधित संस्थांचे अध्यक्ष आणि सचिव यांच्यावरती देखील आपण एफ आय आर केलेला आहे, कायदेशीर कारवाई केली आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा असं आढळून आलं की त्या ठिकाणी जे पर्यवेक्षक आहेत हे अधिकृत मान्यताप्राप्त शिक्षक नाहीत आणि त्याची तपासणी केली असता समितीने त्यांची तपासणी केली तेव्हा जसं निदर्शनास आलं की संबंधित महाविद्यालयाचे अधिकृत शिक्षक किंवा मान्यताप्राप्त शिक्षक नाहीत, तेव्हा त्या सर्व संबंधितांवर बारा व्यक्ती आणि एक केंद्र संचालक यांच्यावरती आम्ही फसवणुकीचे गुन्हे देखील फुलंब्री पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल केले आहेत. त्यानंतर पुनश्च काल कल्पतरू महाविद्यालय निमगाव तालुका वैजापूर या ठिकाणी भेट दिली असता शिक्षण विभागाच्या पथकाला मोठ्या प्रमाणामध्ये कॉपी पडलेल्या दिसून आल्या. जवळपास सर्व हॉलमधून या कॉप्या खिडक्यामधून बाहेर फेकण्यात आल्या होत्या. त्यामुळे त्या ठिकाणी देखील आम्ही कायदेशीर कारवाई केली आहे. शिऊर पोलीस स्टेशन तालुका वैजापूर या ठिकाणी संबंधित पंधरा पर्यवेक्षक आणि त्या संस्थेचे केंद्र संचालक तसेच केंद्र संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांच्यावरती देखील आम्ही एफ आय आर नोंदवला आहे. आणि याच कल्पतरू केंद्रावरती पुनश्च आम्हाला एक लॅब अटेंड अटेंडंट यांना पर्यवेक्षण दिल्याचं देखील दिसून आलं. तेव्हा आम्ही संबंधित केंद्र संचालक आणि संबंधित लॅब अटेंडंट यांच्यावरती देखील फसवणुकीचे गुन्हे दोन गुन्हे काल आम्ही दाखल केलेले आहेत.
आणि सर्वांना पुनश्च एकदा आम्ही आवाहन केलेलं आहे की आपण सर्व केंद्र संचालक यांनी दहावी आणि बारावीच्या परीक्षा या कॉपीमुक्त वातावरणात घ्याव्यात यासाठी आवाहन केलेलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करावी, पालकांनाही आपण सांगावं आणि ज्या ठिकाणाहून धमक्या येत आहेत त्या ठिकाणी आम्ही अतिरिक्त पोलीस बंदोबस्ताची मागणी केली आणि पोलीस विभागाने देखील आम्हाला पोलिसांचा अतिरिक्त स्टाफ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि संपूर्ण परीक्षांचं संचलन यशस्वीपणे व्हावं यासाठी माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर दिलीप स्वामी साहेबांनी दक्षता समितीच्या माध्यमामधून सर्व संस्थांना आवाहन केलेलं आहे. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर माननीय विकासजी मीना साहेबांनीही संपूर्ण जिल्ह्यामध्ये परीक्षा ह्या कॉपीमुक्त वातावरणात व्हाव्यात यासाठी सर्वांना आवाहन केलेलं आहे, आदेश काढलेले आहेत आणि कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा होते आहे किंवा नाही यासाठी काल सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी खुलताबाद तालुक्यातील तीन केंद्रांना भेटी दिल्या, तेव्हा त्यांच्या निदर्शनास असं आलं की संबंधित तीनही केंद्रावर कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा होत आहे.